नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कशेडी बोगद्यात अवजड वाहनांना बंदी असताना देखील अवजड वाहतूक सुरू. रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात होते अवजड वाहतूक. भूगर्भातच पाण्याची पाईपलाईन फुटल्यानं रत्नागिरी शहरात लाखो लिटर पाणी गेले वाया. कोकणातील अनेक जिल्ह्यांना बसतायत पाणी टंचाईच्या झळा. पाणी टंचाईमुळे नागरिक हैराण. आणि लांजा येथे जादूटोणा विरोधी कायद्याचे मार्गदर्शन, ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर करत आहेत मार्गदर्शन. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या आणि अवघड अशा कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या कशेडी बोगद्यातून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. असं असताना देखील दिवसा आणि रात्री मोठ्या प्रमाणावर मोठमोठे अवजड वाहने बोगद्यातून वाहतूक करत असल्यामुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ होताना दिसते. गेल्या 4 दिवसात 2 मोठे अपघात या बोगद्याच्या ठिकाणी झाले आहेत. 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना 2 दिवसांपूर्वीच घडली असताना सोमवारी रात्री देखील अवजड वाहनामुळे किरकोळ अपघात झाला. महामार्ग बांधकाम विभागाने अवजड वाहने बोगद्यात शिरू नयेत म्हणून प्रवेशद्वारावर हाईट गेज लावलेत, मात्र अवजड वाहनांच्या धडकेनं हाईट गेज देखील गायब झालेत. रात्रीच्या वेळी कशेडी बोगद्यातून शेकडो ट्रक, कंटेनर, टँकर, ट्रेलर अशी मोठमोठी अवजड वाहने प्रवास करतायत. हे अपघातांना निमंत्रण देत असून महामार्ग पोलीस तसेच संबंधित ठेकेदार यांनी कोणतीही सुरक्षिततेची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली पाहायला मिळत नाही. कशेडी बोगद्याच्या एकाच बोगद्यातून दुहेरी वाहतूक सुरू आहे. त्यात बंदी असताना अवजड वाहने प्रवास करत असल्यानं कशेडी बोगद्यातून प्रवास करणे धोकादायक झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी या संदर्भात ठोस निर्णय घ्यावा असे आवाहन कोकणवासियांकडून करण्यात येत आहे. रत्नागिरी नगर परिषदेच्या समोरच भूगर्भातच पाण्याची पाईपलाईन फुटल्यानं धोधो पाणी वाहत आहे. लोक पाण्यासाठी आटापिटा करतायत. लोकांना पिण्यासाठी आणि वापरासाठी मुबलक पाणी नाही, मात्र जयस्तंभ परिसरात पाणी वाहून जात आहे. रत्नागिरीत धोधो पाऊस पडावा आणि पाण्याचे पाट वाहून जावेत असे पाणी तप्त उन्हात वाहून जात आहे. पाणी वाहताना पाहून लोकांना आश्चर्य वाटलं. रत्नागिरी नगर परिषदेच्या यंत्रणेचा हा दुर्लक्षपणा म्हणायला हवा की आणखीन काय? धरणातील पाणी आटलंय. पाणी कमी असताना शहराला कमी प्रमाणात पाणी मिळतंय, मात्र लाखो लिटर पाणी रत्नागिरी शहरातून वाहून वाया गेलंय. रत्नागिरी नगर परिषदेचा हा गलथान कारभार असल्याची प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात पाणी टंचाईची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असून 61 गावातील 158 वाड्यांना केवळ 11 टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. या अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे जिल्ह्यातील 43,960 लोक हैराण झालेत. जिल्ह्यात यंदा उष्मा अधिक वाढला असल्यानं पाण्याची पातळी खालावल्यामुळे तलाव, विहिरी, विंधन विहिरी आटल्यात. त्याचा परिणाम जिल्ह्यात करण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्यावर झालाय. त्यामुळे प्रशासनाची धावपळ उडाली असून टंचाईग्रस्तांना टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येतोय. हा पाणीपुरवठा 2 ते 3 दिवसांपासून एकदा टँकरनं केला जातो. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षीचा उन्हाळा कडक असून सूर्य अक्षरशः आग ओकतोय. दरवर्षी बांधले जाणारे कच्चे आणि वनराई बंधारे देखील यावर्षी फारसे झाले नाहीत. त्यामुळे भूगर्भातील पाणी पातळी झपाट्यानं खाली जात असून sindhudurg जिल्ह्यावर पाणी टंचाईचा सावट आलाय. आतापर्यंत जिल्ह्यातील 36 वाड्यांमध्ये पाणी टंचाई जाणवेल असा प्राथमिक अहवाल असून जसजशी टंचाईची तीव्रता वाढेल तशा आवश्यकता उपाययोजना हाती घेतल्या जाणार आहेत. मात्र वाढता उन्हाळा आणि लांबणारा पाऊस पाहता जिल्हावासियांनी असलेल्या पाण्याचा जपून वापर करणे आवश्यक आहे. 10 ते 15 वर्षांपूर्वी फेब्रुवारी मार्च नंतर सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणावर पाण्याचं दुर्भिक्ष जाणवत असे. मात्र केंद्र आणि राज्य शासनाकडून गेल्या काही वर्षात कोट्यावधी रुपये खर्च करून पाणी टंचाई निवारण्याच्या उपाययोजना राबवण्यात आल्या आणि त्याला बऱ्यापैकी यश आलंय. शिमगोत्सवापासून सिंधुदुर्गचा पारा वाढलाय. कडक उन्हाळ्यामुळे बाष्पीभवनाची प्रक्रिया वाढून विहिरी आणि तत्सम पाणी स्रोत आटू लागले आहेत. जिल्ह्यातील तलाव आणि धरणांची पाणी पातळी देखील घटू लागली आहे. जमेची बाजू अशी की जिल्ह्यातील पाणी पातळी फारशी कमी झाली नाही, मात्र कडक उन्हाळा पाहता पाण्याचा वापर जपून करण्याची आवश्यकता आहे.
या ठिकाणी खरं म्हणजे sindhudurg जिल्हा हा टँकरमुक्त जिल्हा झालेला होता. पाणी पुरवठ्याच्या ज्या ज्या काही योजना होत्या केंद्र आणि राज्य शासनाच्या, त्या योजनाद्वारे अगदी वाड्यावाड्यांपर्यंत पाणी पोचवण्याचं काम झालेलं होतं. आणि टंचाईमुक्त असलेला हा जिल्हा नव्यानं काही वाड्या या आता पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतंय अशा प्रकारचा अहवाल आहे. या जिल्ह्यात एक संपन्न जिल्हा असलेला पाण्याचा स्रोत टिकून ठेवण्यासाठी जी काही पर्यावरणाची खबरदारी घेतली जात होती ती यावेळी घेतली जात नाही. या ठिकाणी बंधाऱ्यांची व्यवस्था सुद्धा पूर्वी शेतकरी स्वतःच्या मनानं बंधारे घालत होते, नंतर शासनाच्या वतीनं अत्यंत चांगलं काम होतं, परंतु यावेळी सुद्धा बंधाऱ्यांकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळे ही पाणी टंचाई जाणवेल अशा प्रकारची या ठिकाणी परिस्थिती आहे, नाकारता येणार नाही. परंतु यामधला दुसराही मुख्य भाग आहे की जिल्हा परिषदेवर गेली 2 वर्ष लोकप्रतिनिधी नाही आहेत. या ठिकाणी फक्त अधिकाऱ्यांचं काम चांगले चाललं असतं आणि त्यामुळे त्यांच्या अनास्थेचा सुद्धा फटका या ठिकाणी बसू शकतो अशा प्रकारची आजची परिस्थिती आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनाची आणि शासनाची जबाबदारी मोठी आहे आणि ती जबाबदारी सामाजिक वनीकरण असेल, या ठिकाणी जलजीवन मिशन राबवणारी पाणीपुरवठा व्यवस्था असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा हायवे यंत्रणा असेल, यांनी झाडं लागवड आणि पाण्याचे स्रोत राखण्यासाठी काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
कणकवलीतील शिवडाव धरणाचं पाणी गड नदीपात्रात दाखल झाल्याने कणकवली शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान कणकवली शहरासह हळवळ, हरकुळ, सांगवे आदी गावांच्याही नळ योजना पुन्हा कार्यान्वित झाल्या. गतवर्षी कणकवली तालुक्यात सरासरीपेक्षा 20% कमी पाऊस झाला होता, तर गड नदीपात्रातील बंधाऱ्यांना गळती लागली होती. त्यामुळे एप्रिलपासूनच कणकवली शहर आणि तालुक्यातील अन्य गावात टंचाईच्या झळा तीव्र झाल्या होत्या. कणकवली शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कोंडीतही पाणीसाठा कमी झाला होता. यावर पर्याय म्हणून नगरपंचायतने परिसरातील गाळ उपसा केला, तसेच बंधाऱ्यांच्या वरील भागात शिल्लक असलेले पाणी आणून शहरवासियांना पाणी पुरवठा सुरळीत ठेवला होता. मात्र हा पाणीसाठा देखील आटत चालल्यानं पाटबंधारे विभागाला शिवडाव धरणातील पाणी सोडण्याबाबतचे पत्र दिले होते. त्यानुसार 1 मे रोजी शिवडाव धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आलंय. हे पाणी गड नदीपात्रातील शहर हद्दीमध्ये दाखल झालं. त्यामुळे आता पाऊस पडेपर्यंत कणकवली शहरवासियांची पाणी टंचाईपासून सुटका झाली आहे. शिवडाव धरणाचे पाणी गड नदीपात्रात आल्याने कणकवली शहरासोबतच सांगवे, हरकुळ, हळवल आदी नदीकाठच्या गावांच्याही नळयोजना पुन्हा कार्यान्वित झाल्या आहेत. अलिबाग येथील 45 वर्ष जुने उमटे धरणात मोठ्या प्रमाणात गाळ साचला असून पाणी कमी आणि गाळ जास्त अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. हा गाळ काढला जात नसल्यामुळे आजही येथील नागरिकांना गढूळ पाणी प्यावं लागतंय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आता गंभीर झाला असून विविध प्रकारच्या जलजन्य आजारांचा धोका उद्भवण्याची शक्यता वर्तवली जाते. अलिबाग तालुक्यातील उमटे येथील धरण रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या अखत्यारीत आहे. अलिबाग तालुक्यातील रामराज विभागातील बोरघर ग्रामपंचायत हद्दीमध्ये 1978 1979 या कालावधीत उमटे धरण बांधण्यात आलं. या धरणातून रामराज, सुडकोली, बोरघर, चिंचोटी, बेलोशी, खानाव, बामणगाव, वरंडे, अक्षी, नागाव, रेवदंडा, चौल या ग्रामपंचायत हद्दीतील 47 गावातील सुमारे 60,000हून अधिक नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. मात्र या धरणानं तळ गाठलाय, त्याचा परिणाम तालुक्यातील हजारो नागरिकांना दूषित पाणी प्यावं लागतंय. दूषित पाण्यामुळे उलटी, जुलाब, कावीळ, विषमज्वर यांसारखे जलजन्य आजार होण्याचा धोका आता निर्माण झाला आहे. तर राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या 2 दिवसांमध्ये वळीवाचा पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे आता नागरिकांना मान्सूनचे वेध लागले आहेत. भारतीय हवामान खात्याकडून महत्त्वाचा अंदाज जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून 19 मेच्या आसपास दक्षिण अंदमान आणि निकोबार बेटांच्या परिसरात दाखल होईल. त्यानंतर नैऋत्य मोसमी वारे हे मान्सूनचे भारतातील प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळमध्ये प्रवेश करतील. हवामान खात्याकडून अद्याप मान्सूनच्या केरळमधील आगमनाची तारीख जाहीर करण्यात आली नाही. मात्र सध्या वातावरणाचा नूर पाहता गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात आणि राज्यात मान्सून लवकरच सक्रिय होण्याची चिन्हे आहेत.
एरवी मान्सूनचा पाऊस हा 21 मेच्या आसपास अंदमानमध्ये दाखल होतो. अंदमानमध्ये सुमारे 24 तास पाऊस पडल्यानंतर नैऋत्य मोसमी वारे सक्रिय झाल्याचं जाहीर केलं जातं. मात्र यंदा पाऊस 2 दिवस आधीच अंदमानमध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मान्सूनची पुढील वाटचाल बंगालच्या उपसागरातील वातावरणाच्या स्थितीवर अवलंबून असते. परिणामी मान्सूनच्या वाटचालीत कोणतेही अडथळे न आल्यास साधारणतः 1 जूनच्या आसपास मान्सून केरळमध्ये दाखल होईल, तर महाराष्ट्रात मान्सून 8 जूनच्या आसपास सक्रिय होईल. अचानक आलेल्या अवकाळी पावसात वीज गेल्याने ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांची एकच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक 1 मधील धानसर गावात चक्क मोबाईलच्या उजेडात मतदान प्रक्रिया पार पाडण्यात आली. मावळ लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडत असून मतदारांचा चांगला प्रतिसाद सुरू असलेल्या मतदान प्रक्रियेदरम्यान दुपारच्या सुमारास अचानक पावसाने हजेरी लावली. यावेळी झालेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे लहान मोठे वृक्ष कोसळण्याची शक्यता लक्षात घेत महावितरणकडून वीज पुरवठा खंडित करण्यात आला. परिणामी ग्रामीण भागात असणाऱ्या मतदान केंद्रात अंधार पडून मतदान प्रक्रिया काही काळ विस्कळीत झाली होती. काही काळानंतर ग्रामस्थांनी आणलेल्या चार्जिंगच्या बॅटऱ्या आणि मोबाईल टॉर्च यांच्या उजेडात मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.
मी लाईनमध्ये उभा आहे आणि पाऊस जोरात पडल्यामुळे ते पुढ आतमध्ये जे सिस्टम आहे त्याच्या काय प्रॉब्लेम आल्यामुळे ते सांगतात का सर्वर डाऊन आहे, त्याच्यामुळे मशीन काय काम करत नाही, त्याच्या कारणाने हे जास्ती वेळ लागला इकडे आम्हाला. साधारण मी इथे 5 वाजता आलो असेल, 5 वाजता. आता नाही नाही करता 6:30 वाजायला आलेत. पाऊस जोरात पडल्यामुळे लाईट पण गेली, लाईटीच्यामुळे ते मला वाटतं थोडा प्रॉब्लेम झाला असेल आतमध्ये, सर्वर डाऊन झालं त्याच्या कारणाने.
खूपच फटका पडला. ॲक्च्युली आम्ही 1-1.5 तासापासून इथे थांबलो आहे आम्ही आणि लाईटीचा खूपच फटका पडला. समस्या वोटिंग मशीनचा प्रॉब्लेम थोडासा होतं, कारण लाईट गेली तो प्रॉब्लेम होता आणि मध्ये पाऊस आला त्याचा फटका पडला आहे.
sindhudurg जिल्हा ही निसर्गसंपन्न भूमी आहे. या भूमीत वेगवेगळ्या प्रकारचे नैसर्गिक सौंदर्य लपले आहे. तेथे ठिकठिकाणी जैवविविधता आढळते. जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील होडावडे गावात मंगेश माणगावकर यांच्या परसबागेत गतवर्षी पावसाळ्यात सापडलेली बायोल्युमिनिकस मशरूम म्हणजेच चमकणारी अळंबीची अधिकृत नोंद महाराष्ट्राच्या जैवविविधतेमध्ये झाली आहे. याआधी महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर अभयारण्यात आणि सिंधुदुर्गमधील तिलारी राखीव वनसंवर्धन क्षेत्रामध्ये प्रकाशमान बुरशीची नोंद झाली आहे. परंतु होडावडे गावात सापडलेल्या चमकणाऱ्या अळंबीची नोंद महाराष्ट्रामध्ये प्रथमच झाली असून भारतातील केरळ आणि गोवा राज्यानंतर महाराष्ट्र हे तिसरे राज्य ठरले आहे. या चमकणाऱ्या अळंबीचे नाव मायसेना क्लोरोफॉस असं असून अळंबीची नोंद 26 एप्रिल 2024ला जर्नल ऑफ थ्रेटेड टेक्सा नियतकालिकेत प्रसिद्धी झाली आहे. या संशोधनासाठी कुडाळच्या संत राऊळ महाराज कॉलेजचे संशोधक प्राध्यापक डॉक्टर योगेश कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचं मंगेश माणगावकर यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्रात प्रथमच याची नोंद झाल्यानं सिंधुदुर्गच्या जैवविविधतेत आणखीन भर पडली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीतच जाहीर करण्यात आलेली विधान परिषद निवडणुकीबाबत महत्त्वाची माहिती आहे. शिक्षक पदवीधरच्या 4 मतदारसंघांसाठी जाहीर केलेली निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसेच मुंबई आणि नाशिक शिक्षक या 4 मतदारसंघांसाठी निवडणूक जाहीर झाली होती. या 4 जागांसाठी येत्या 10 जून रोजी मतदान होणार होतं, तर 13 जूनला मतमोजणी केली जाणार होती. शाळांमधील उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर ही निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. आयोगाने या संदर्भात विचारविमर्श करून महाराष्ट्र विधान परिषदेच्या उक्त द्वैवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम नंतरच्या तारखेपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. याबाबतचे परिपत्रक देखील जाहीर करण्यात आले आहे. ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज सकाळी वाशी येथील मिनी सीशोर येथे मॉर्निंग वॉक करत ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधलाय. नरेश म्हस्के यांनी नवी मुंबई शहरात जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. मॉर्निंग वॉक करत ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधत असताना वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा केली. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. आज शिवसेना महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली मनसेच्या मध्यवर्ती कार्यालयाबाहेरून गेली, मात्र मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मनसेचे मध्यवर्ती कार्यालय बंद करून ठेवले होते. मनसेचा एकही पदाधिकारी कार्यकर्ता या रॅलीत सहभागी झाला नसल्याचे यावेळी पाहायला मिळालं. मनसे कार्यालयाला कुलूप असल्यानं नरेश म्हस्के थेट कार्यालयाबाहेरूनच निघून गेले. त्यामुळे आता नवी मुंबईत मनसेचं नाराजी नाट्य सुरू झाल्याच्या चर्चा आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया आर्थिक वर्ष 2025मध्ये 15,000हून अधिक लोकांची भरती करण्याच्या योजनेवर काम करत आहे. नवीन कर्मचाऱ्यांना operational assistant, State Bank operation support services म्हणून नियुक्त केले जाईल. शाखांचा विस्तार, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या जागा भरण्यासाठी आणि मार्केटिंग टीमची क्षमता वाढवण्यासाठी ही भरती करण्यात येणार आहे. SBI चालू आर्थिक वर्षात 3,000हून अधिक नवीन शाखा उघडण्याचा विचार करते आहे. FY24मध्ये बँकेनं 139 नवीन शाखा उघडल्या होत्या. नवोदितांना प्रथम बँकेच्या कामकाजाची ओळख करून दिली जाईल आणि त्यानंतर विविध पदांवर रुजू केले जाईल, अशी माहिती SBIचे अध्यक्ष दिनेश खारा यांनी दिली आहे. लांजा पोलीस स्टेशन येथे पोलीस अधिकारी यांच्यासाठी जादूटोणाविरोधी कायद्याची माहिती आणि जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कायद्याची माहिती देत शंकांचं निरसन केलंय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही संघटना समाजातील अंधश्रद्धेच्या विरोधात अनेक वर्ष कार्यरत आहे. जादूटोणाच्या नावाखाली समाजात होणारे शोषण थांबवावे यासाठी 2013 साली डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या प्रयत्नानं जादूटोणा विरोधात कायदा मंजूर करण्यात आला होता. परंतु आज रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक भागात करणी जादूटोणा नावाखाली समाजातील लोकांची फसवणूक करत त्यांच्यावर बहिष्कार करणे अशा स्वरूपाचे गुन्हे घडत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. समाजात जादूटोणा विरोधी कायद्याची कडक अंमलबजावणी आणि जनजागृती होण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी जिल्ह्यातील सर्व तालुके आणि शहरी पोलीस स्टेशनमध्ये जादूटोणा कायद्याची जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले.
रत्नागिरी जिल्ह्यातील पोलीस दलातील सर्व अधिकारी आणि पोलीस दलातील सर्व कर्मचारी यांना या दोन कायद्याच्या दृष्टीनं प्रत्यक्ष संवाद साधता यावा याकरिता ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर यांचे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले.
माझं नाव मुक्ता दाभोळकर. मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही एक आत्ता यात्रा काढली आहे. तिथे आमच्याबरोबर एक गाडी आहे, तुम्ही मध्ये नंतर बघू शकाल. त्याच्यावरती हा जो जादूटोणा विरोधी कायदा आहे, त्या कायद्याची वेगवेगळी कलमं त्याच्यावरती रंगवलेली आहे. ही एक पुस्तिका आहे, त्याच्यामध्ये सचित्र मांडणी केलेली आहे त्या कलमांची, की नक्की कोणत्या गोष्टी ह्या कायद्याने गुन्हा आहे. तर या कायद्याची आणि सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा या दोन कायद्यांची माहिती मला आणि आम्हाला सगळ्यांनाच तुम्हाला सांगायची.
लेखिका संगीता भारत लोटे यांच्या न्यू इरा पब्लिकेशन हाऊसतर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्यार कभी मरता नहीं या पुस्तकाचं प्रकाशन 16 मे रोजी सायंकाळी 5 वाजता आमदार शेखर निकम यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. यावेळी आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे, GSTचे डेप्युटी कमिशनर राजा गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या समारंभाला रत्नागिरीचे सिव्हिल सर्जन भास्कर जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये, प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, डॉक्टर कांचन मंदार, IMH अध्यक्ष यतीन जाधव, नंदुरबारचे DYSP Sambhaji Sawant, नाट्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन आदी उपस्थित राहणार आहेत. हा प्रकाशन सोहळा जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढी सभागृह, प्रांत ऑफिस शेजारी, मुंबई गोवा हायवे, चिपळूण येथे संपन्न होणार आहे. प्यार कभी मरता नहीं ही कादंबरी डॉक्टर भारत मारुती लोटे यांच्या जीवनावर त्यांच्या पत्नी संगीता लोटे यांनी लिहिली आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.